एवढ्या 2-3 दिवसांमध्ये खूप सारं शॉपिंगसाठी आणि बाहेर फिरणं झालं, लग्नामध्ये पाणी वगैरे चेंज झालं, त्यामुळे शरूला झालेला खोकला आणि सर्दी, ऑलरेडी तिला खोकला होताच, म्हणून हे मग मेडिकलमधून तिला विचारून हे आणलं आणि then वाफेची मशीन काढली. पण मशीन काय प्रॉब्लेम देते काय कळतच नव्हतं यार.
आणले मला वाफ घ्यायसाठी.
दवाखान्यातून नाही आणलं, मेडिकलमधून आणले हे.
मशीन ही आमची कर चालू.
करू चालू झालं की नाही कसं कळतं? वापस बंद झाली. लाव कपडे.
चालू करते आधी. अरे ती काढ ना, डायरेक्ट टाक की तिथं.
येते का वाफ?
काढ बरं बाबू.
काय होतंय काय माहिती, वाफच आहे ना. वाफ देण्यासाठीच करते तुला ती, थांब जरा.
तोडलंय का तू हे?
नाही थोडं कशाला,
हे उगाच काढलं ह्याच्यातनं. हे बघ ना आता, हे असं दिसायला लागलं ना.
तसंच होतं ती.
कट करायचं का आणि परत घालायचं का?
करू शकतो.
जबर अंदाज.
कैची कैची कापते.
मध्ये मध्ये करू नको, सरक थांब जरा.
मला वाफ घ्यायची.
हो घ्यायची आहे, तुझ्यासाठीच चाललंय हे. दिसतंय का?
मम्मा तू ए आई कधी जायचं घरी?
हे वाफ घेतल्यावर थांब, मी ट्राय करते.
राव
मी आणि अपर्णाने ट्राय करून पण हे काय मशीन व्यवस्थित झालं नाही. शेवटी आम्ही गारूचं मशीन आणलं. मशीन आधीच होतं, फक्त ती जी पाईप होती ती घेऊन आलो आणि मग आम्ही वाफ द्यायला सुरुवात केली शरूला.
दाखव हातात काय, हातात काय दाखव, दाखव पटकन पटकन दाखव. वाफ का काढली हातात दाखव, काय दाखव ना, काय परत देते, दाखव दाखव. शरू हे न हे कुठं सोबत घेतात नाकाने, तसं नाही, नीट नीट नीट.
नाही जायचं, इथंच राहायचं.
गरू
होय.
गरू दात खराब होतात दीदी. गारू काय
फोटो काढ माझा म्हणते ती.
थांब की थांब, गारू काय काय
फोटो काढले.
फोटो काढली, हो काढली काढली.
फोटो काढले.
होय, कोणी काढली फोटो?
हो.
माऊना काढले.
कोणत्या माऊनं काढलं? माऊचं नाव काय त्या?
प्रगती.
<laughs> शरण्या दीदीला आवाज दे.
प्रगती.
शरण्या आवाज दे.
आधी म्हणायचं शरण्या नाही, दीदी
चंदना.
<laughs>
म्हणायचं.
दीदी म्हणायचं.
हा.
हा ए तृप्ती, तृप्तीला आवाज दे बरं. आता घ्या, तृप्तीला आवाज दे, तृप्तीला आवाज दे.
काय? आ?
पटका पटका.
आहा.
तृप्ती नाही म्हणायचं.
आणि काकाला आवाज दे, काकाला.
काका.
जय जय विकास विकास <laughs> विकास.
अपर्णा माऊ कशी ओरडती,
कशी कावती ग तुझ्यावर,
कशी ओरडती तुला?
कशी ओरडती?
काकी.
कुठे आहे अपर्णा? अपर्णा कुठे? अपर्णा कुठे?
हाय.
कुठे
आते.
कुठे? ॲपी कुठे? दाखव बरं मला कुठे.
का.
मी कोण आहे?
काका.
<laughs> मी कोण आहे? मी वाप द्यायची का तुला? तुला वाप देऊ का?
दे.
देऊ का?
अगं मग विचारलं तुला पट.
दे.
थोडंच राहिले आता, आता बरं होणार.
मामा.
आपण अजून एक घरगुती उपाय पण करू, तृप्ती माऊनी सांगितलेला आपल्याला.
संपले.
मी आहे इथं बघायला सर, मी बघते की. नाही संपलं अजून, थांब. नाही संपलं म्हणाव. No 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 means no.
No means no.
गारू मी कोण आहे? मी कोण आहे? मी कोण आहे? मी
माऊ.
कोण आहे? मी
माऊ म्हणायचं, माऊ.
कुणाची मम्मा आहे? मी शरूची मम्मा आहे.
मम्मा नाही म्हणायचं.
तुझी कोण आहे? माऊ.
माऊ.
ऊ चंबू माऊ.
मला बाय कर.
मला बाय कर, बाय कर ना. राहते का माझ्याजवळ?
नाही.
शरण्या दीदीकडे जाते का तू?
आमच्या घरी येते का? आमच्या घरी येते का?
आ
नाही.
येते. मी खाऊ देते तुला, खेळणी देते. येते का आमच्या घरी?
ना.
आमच्या घरी चल, चल गाडीवर नेते, खाऊ खेळणे.
शरण्या दीदीकडे खेळणे आहेत भरपूर, जाते का तू?
चल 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 आमच्या घरी चल.
गार्गी म्हणाल तुझ्यापेक्षा.
खाल्लं मग लॉलीपॉप एक खाल्ले ना तू?
कोण ओरडलं?
कोण ओरडलं तुला?
कोण ओरडलं? कोण कावलं?
कोण ओरडलं बाळाला?
कोण? कसं कसं ओरडली? कशी ओरडली?
पाणी देऊ तुला. कोण ओरडलं?
कशी ओरडली? कशी?
पाणी.
सोनू, हे आता पटकन गरम पाणी पिऊन घ्यायचं काय? हं काय? आणि औषधं पण प्यायची परत. आता एकदा औषध पिलं की परत पाणी प्यायचं नाही लगेच. काय? इकडे हात नाही लावायचा तसं औषधांना. नको बाबू.
अगं मम्मा, हे ना प्लास्टिकचं आहे.
हे प्लास्टिक आहे पण औषध आहे ना ते. औषध गोळ्यांना हात लावायचा नसतो छोट्या मुलांना.
अँटीबायोटिक.
अँटीबायोटिक म्हण.
अँटीबायोटिक.
बायोटिक नाही, antibiotic.
Antibiotic.
Biotic.
Biotic.
Antibiotic.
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 इकडे शेंबी आली नाकाला, इकडे सर्दी झाली शरा. आणि इकडे पटकन ये, चल चल चल, पिऊन घे पटकन, चल. पाणी प्या आधी, म्हणजे नंतर औषध पिल्यानंतर पाणी नाही मिळणार. चला.
गळा.
काय?
गळा कसल्या आहेत?
गोळ्या नाहीत ते, औषध आहे, सिरप आहे, प्या. 1 2 3. शरू शरू शरू, मग राहू दे, मी फेकूनच देते सगळं. पटकन, आम्ही खूपदा आली आहे तुझ्याकडे, खूपदा नाटक झालं आता हे. पटकन पिऊन घे. आता जर नाही पिलं तर ओतून देईन हे सगळं. 1 2 3. उलटी काढायची नाही, उलटी काढायची नाही, अजिबात काढायची नाही. बस, या खेळून तिकडून दुसरं.
हे सकाळी घ्यायचं ना?
नाही, आत्ताच प्यायचे लगेच.
अँटीबायोटिक.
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 हां धरा. जावा लगेच, नाही पाणी. हा, उलटी काढायची नाही. झोपा आता तिथं शांत.
आणि तू?
मी पण येणार की, मी कुठं जाणार? हा, मी भांडी घासते 2 मिनिटं, तोपर्यंत तू खेळ.
हा.
हा, भांडी घासते, खेळा.
आकाशी चंद्र चांदणे, डोळ्यात तू साजनी, सुखाचा पैश नवान, तुझ्यावर अर्थ जीवना उजळे के अर्थ जीवना.
<laughs> केस मागे घ्या. क्लिप काढलाय का?
कळलंय, राहून गेला तिथं.
राहू दे. आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी कानल्या. <laughs> अगं माझी सोनी, चल भांडी सकाळी घासते, गार लागते. माझ्या बाबूला झोपवते पुढे घेऊन. चला थांब, मला पाणी पाणी गरम पाणी प्यायचं आपल्याला.
मम्मा.
प्यायचं म्हणजे ओतून ठेवते, नंतर थोड्या वेळाने प्यायचं आता. आता नाही, आता नाही, आता औषध पिले, झाकून ठेवते इकडं, नंतर प्यायचं हे तेव्हा. चल गॅस बंद कर. सर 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 सर.
मेकअप बॉक्स कुठे? आमच्या शरीराचा सगळा मेकअप बॉक्स आवरलेला आहे, मस्त मस्त.
किती सुंदर दिसते. हे कंगवा कसा दिसतोय मेहंदीचा, आणि ते ह्याचा होता कलरिंगचा कंगवा आहे, तो काही निघता निघा नाही. खोटं लिपस्टिक आहे ते सगळ्या. सुरू काय काय सांग बरं मला कुठे कुठे. हे काय? मिरर म्हणजे आरसा. हे काय? हं? कशाचं? हां, हेअर ड्रायर. हां, अजून काय काय सांग बरं. हां, लिपस्टिक. ते नका काढू, राहू द्या. बरं, हां, ठीक आहे, ठेवून द्या. अजून दाखवा आम्हाला काय काय आहे तुमच्याकडे. अजून काय काय आहे तुमच्याकडे दाखवा. दाखवा. हे राहू द्या, हे पण लिपस्टिक आहे. आता आम्हाला दुसरं दाखवा, दुसरं दाखवा आम्हाला काय आहे ते. हो ना, दाखवा ना. काय करायचं त्यांनी? बरं, हां, बरं, हां, ते काय आहे पलीकडचं? हां, ते काय आहे हो? काय आहे सांगा बरं. बापरे, ती पण लिपस्टिक आहे काय? बरं बरं बरं. आता बाकीचे अजून दाखवा काय आहे ते. अजून दाखवा काय काय आम्हाला. हं? हं. कंगवा म्हणजे कोंब. हां, ते कंगवा राहू द्या, ते नको आपल्याला, खराब झालं. पॉकेटमध्ये दुसरं अजून काय आहे दाखवा. काय आहे ते? काय करतात त्यांनी? ब्रश येतो लूज पावडर लावायला. बरं बरं बरं. अजून? मिरर. कसं बघता तुम्ही? कसं बघता? अजून काय काय आहे तुमच्याकडे? अजून काय आहे तुमच्याकडे? काय आहे ते? काय आहे? काय आहे ते? आणि अजून काय आहे ते? लायनर. बरं, अजून काय आहे तुमच्याकडे इथे? मला सांगा बरं जरा. अजून काय काय आहे दाखवा बरं. आम्हाला तुम्ही पाहिजे. हां? Oh my God, कुठे गेलं ते? बरं, राहू द्या, आम्हाला दुसरं दाखवा. चला, आम्हाला दुसरं बघू द्या इकडे काय काय आहे तुमचं. दाखवा ना आम्हाला पटपट. काय आहे ते? क्वीन. हो, माझ्या प्रिन्सेस आहे ते. क्राऊन, क्राऊन आहे की नाही? ओ my God, किती सुंदर आहे. कसली गोंडी दिसते तू. ये इकडे. चला, आता अजून दाखवा काय काय तुमच्याकडे. अजून दाखवा आम्हाला काय आहे. हळूच काढा, टोचेल तुम्हाला. बरं नाही, हां, आता दुसरं दाखवा काय आहे. काय आहे ते? फ्लॉवर. अजून काय आहे तुमच्याकडे? प्रिन्सेसचा माझ्या. हो, वाव, किती सुंदर आहे. अजून काय आहे तुमच्याकडे? अजून काय आहे? ओ my God, rings. कोणाकोणाच्या आहेत त्या? कोणाकोणाच्या आहेत? तुझ्या आणि माझ्या. बरं, मला कुठली देणार तुम्ही त्यातली? कुठली द्याल तुम्ही दोन्हीतली? Thank you so much madam, thank you आमच्या पार्लरवाल्या मॅडम, thank you. अजून काय आहे तुमच्याकडे? अजून काय आहे? काय आहे? हं? बघू. वाव, रेणू माऊली अंदमानवरून आणले हे. किती सुंदर आहे, ओरिजिनल शिंपल्यांचं आहे. ओके नाही? आपण कधी गोव्याला जाऊ ना, मग घालायचं हे. एक तुला एक मला. वाव, डायमंडचा बेल्ट किती सुंदर आहे. छानच छान बरं का, मस्त मस्त. हां, चला आता झालं, चला, छान आहे. Thank you madam, खूप छान स्मेल येते बरं का. छान छान आहे मेकअप तुमचा सगळा. चला, लिप बाम पण माहिती आहे. काय होतं लिप बामनी? अगं, डिक्टो कॉपी करते सगळ्या गोष्टी. Oh my God, oh my God. चला चला चला. आवरा, आवरा, आवरा. चला, आवरा. हं?
झालं, झालं, चला. आजारी आता चालेल, जिरला असेल औषध पिलेलं, चला.
की पाणी लगेच नाही, थोडा वेळ थांब. चल चल झोपायला. चला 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 चला. शोना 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 शोना. शरू उठ, शरू उठ, चल शरू उठ, शरू उठ, उठ उठ लवकर, शरू उठ. ऐकणार आहेस की नाही? सर्दी झाली आहे बाबू. विक्स कुठे? शरू येणार आहेस का? शरू मी चालली आहे, जाऊ का? जाऊ का? येणार आहेस की नाही? नाही ना? तू बरोबर येशील आता. कस काय, कस काय आली, कस काय आली, कस काय आली, कस काय आली? मग चल चल तिकडे चल, पटकन चल, अंथरून केले, जा झोप जा पळ. चल उठ पटकन, वरती हो, चल पटकन, विक्स लावायचं अजून.
मम्मा देणार का?
येणार. एखादं म्हणाल गुंड्या एवढं मोठं झालं तरी काय मम्मम पितं का? 1.5 वर्षांचं असतापासून मम्मम प्यायचं तोडले. नाटकी. चला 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 चला, देणार. Good night. धर पटकन दे पाय, शरू शरू पाय दे. ॲक्च्युली ना पायाला तुम्ही सर्दी असेल किंवा खोकला असेल किंवा काय, तसं म्हणतात की पायाला इथे असं थोडंसं चोळलं ना विक्स तर ते पण चांगलं राहतं. आणि दुसरा घरगुती उपाय म्हणजे लसणाच्या पाकळ्या.
मम्मा
पण आता हे ट्राय करते, उद्यापर्यंत नाही वाटलं तर लसूण पाकळ्या ची माळ गळ्यात घालायची. छोटी मुलं असतील तर माळ गळ्यात घालायची, मोठी असतील तर तुम्ही डायरेक्टली धरा. चला नाक
नाक छिटकून ठेवला.
नाही धरा शर्टाला, चल वास घ्या रात्रभर ह्याचा.
ए बाबा मम्मा मला नाही चलावणार.
नाकाला पण लावलंय, छातीला चोललंय, पायाला लावलंय, पाठीला लावलंय.
हाताला.
वास करा, असं कर, करा. झोपा, चला झोपा. नाकाला नाही हात लावायचा, हात नाही लावायचा. झोप झोप खाली पटकन. हो मी पण येणारच आहे की, मी कुठं जाते आता, मला पण झोपायचंच आहे ना. आले आले, थांब, चला खाली पडच, आलेच. Good night, take care, like करा,
लाइक करो, फॉलो करो, शेयर करो, लाइक करेंगे, फॉलो कर, सब्सक्राइब
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
<laughs> कशाच्या? कशाच्या?
Bye bye.
कशाच्या शुभेच्छा?
आता दिवाळी आली आहे.
आपल्या काकांनी मिळते दिवाळी. चला, गुड नाईट. झोप बाळा. हम्म? झोप. का जागा आहेस किती वेळचा?
लोली लोलीचं गाणं.
हा.
लोली लोलीचं गाणं लाव.
इकडे चल. चंदनिया छुप जाना रे, पल भर में लुप जाना रे, निंदिया घूमे आए, बिटिया मेरी सो जाए, लेके गोद में सुलाऊं, सारी रात तुझको सुनाऊं मैं लोरी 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 लोरी.